थोडी पाठीमागं सांग. नमस्कार, Nashik Nature मध्ये आपलं स्वागत आहे. मी कृष्णा नाईक. आज आपण आलो आहोत गंगापूर रोड येथील
विश्वास लॉन्स,
विश्वास लॉनच्या इथे दुर्गा फेस्टिवलसाठी. बंगाली लोकांचे दरवर्षी या ठिकाणी फेस्टिवल भरत असतो. एक गांधीनगर इथे असतो आणि एक आता गंगापूर लॉनच्या इथे पण असतो. तर या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेल्या मूर्त्या गणपती, श्री गणपती गजाननाची मूर्ती आहे, दुर्गा माता आहे, सरस्वती माता आहे, त्याच लक्ष्मी माता आहे आणि कार्तिकेय स्वामींचं पण या ठिकाणी मूर्ती स्थापन कर केलेली आहे त्यांनी.
लक्ष्मी माता, कार्तिकेय महाराज.
त्याचप्रमाणे या ठिकाणी भव्य मंडप उभारण्यात आलेला आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, या ठिकाणी भव्य मंडप उभारण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी संध्याकाळी, रोज संध्याकाळी मोठ्या प्रमाणात भजना भजनाचा कार्यक्रम असतो. त्याचप्रमाणे धूप वगैरे व अन्य कार्यक्रम या ठिकाणी दाखवले जातात. त्याच त्याचबरोबर या ठिकाणी देवी भक्तांसाठी प्रसादाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. जे भक्त येतील त्यांना प्रसाद दिला जातो, ज्यांना उपवास असल्यास त्यांना उपवासाचे पदार्थ वगैरे प्रसाद दिलेला जातो. त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध स्टॉल आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी ज्वेलरी वगैरे, त्याचप्रमाणे कपड्याचे सुद्धा स्टॉल लावलेले आहेत. तर आपण सुद्धा या ठिकाणी नक्कीच भेट द्या. धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. जय माता दी.
जय.